सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पतंगराव कदम आणि कदम परिवाराचे रयतसाठी उल्लेखनीय योगदान, शरद पवार यांच्या हस्ते नामकरण सोहळा संपन्न. रयत शिक्षण संस्थेच्या स्थापना दिनीच आज आपण रामानंदनगर महाविद्यालयाचे नामकरण डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय करत आहोत. ही अतिशय अभिमानाची बाब असून डॉक्टर पतंगराव कदम यांचे रयत शिक्षण संस्थेतील योगदान खूप महत्त्वाचे आहे, असे गौरवोद्गार शरद पवार यांनी काढले. रामानंदनगर येथील आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स महाविद्यालयाचे नामकरण डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय असे करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्ष आणि माजी मंत्री विश्वजित कदम म्हणाले, गेल्या पन्नास साठ वर्षात हजारो लाखो विद्यार्थी घडवण्याचे राष्ट्रहिताचे कार्य या संस्थेने केले आहे. शरद पवार अध्यक्ष झाल्यापासून आदिवासी ग्रामीण भागातील रयतच्या विविध शाखा विकसित झाल्या. कदम साहेबांनी मंत्रिपदाच्या कार्यकाळात देखील ज्यावेळी रयत शिक्षण संस्थेची महत्त्वाची मीटिंग असेल किंवा कार्यक्रम असेल, या प्रसंगी शासकीय कार्यक्रम देखील रद्द करून रयतला प्राधान्य दिले होते. हा इतिहास आहे. या नामकरणाबद्दल पवार साहेबांचे मी एक व्यक्ती म्हणून नाही तर पलूस कडेगाव मतदारसंघाच्या माझ्या तमाम जनतेच्या वतीने आभार मानतो. यावेळी त्यांनी विनंती केली, ज्याचा या महाविद्यालयाशी जिव्हाळ्याचा संबंध राहिला आहे आणि ज्यांनी यू जी सीच्या माध्यमातून सुद्धा या शाखेला आणि रयतमध्ये योगदान दिले असे शिवाजीराव कदम यांचे नाव या महाविद्यालयातील एका सभागृहाला द्यावे. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, चेअरमन चंद्रकांत दळवी यांनी मनोगत व्यक्त केले. आजच्या या नामकरण सोहळ्यास खासदार विशाल पाटील, माजी खासदार रामशेठ ठाकूर, माजी आमदार मोहन कदम, माजी आमदार सदाभाऊ पाटील, माजी चेअरमन अनिल पाटील, भारती विद्यापीठचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम, रोहित पाटील, जे के जाधव आणि रयत शिक्षण संस्थेचे सर्व विभागीय जिल्हा पदाधिकारी, प्राचार्य, प्राध्यापक, पत्रकार, माजी विद्यार्थी, हितचिंतक आणि सर्व विद्यार्थी उपस्थित होते. स्वागत रयत गीताने झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील यांनी केले.
श्री प्रवीण तातुगडे, श्री संदीप हरी नाजरे सर, कुमार कुमारी रोहिणी रमेश सोळवंडे, श्री संदीप हनुमंत पवार या पाच माजी विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी होतो होतो आहे, ज्यांनी या महाविद्यालयाचं नाव संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरात पोहोचवलं. विशेष म्हणजे माननीय श्री जे के बापू जाधव साहेब, माननीय श्री महेंद्रप्पा लाड साहेब आणि माननीय डिसुजा साहेब जे या विचारपीठावरती उपस्थित आहेत, ते या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. या पाचही विद्यार्थ्यांचा हृदय असा सत्कार माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आपल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न होतो आहे. जोरदार टाळ्यांनी आपण या सत्काराला अनुमोदन देऊयात. या विद्यार्थ्यांनी डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगर बुर्ली चे नाव महाराष्ट्र आणि देशभरात आपल्या गुणवत्तेच्या जोरावर पोहोचवलं. त्यांचा हा हृदय सत्कार माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होतो आहे.